सगळं. आणि ते करतानाच मग ते जाणवलं आणि पहिला चेक आलेला थांबला. असं वाटलं की आता जर लोकांचे गैरसमज होणार असतील तर हे काम करण्यात अर्थ नाही. ज्या दिवशी यांना वाटल की चुकतंय त्यावेळेस करू. एक वर्षभर काम बंद पडलं. माझ्या बाहेरून राजकीय खूप कुरघोडी झाल्या. साधं पोलीस पाटलाच्या नेमणुकीचं कारण होतं, अविश्वासाचा ठराव आला आणि त्यात 68 किलो वजनाचा मी 52 किलो झालो. तो प्रसंग आजही आठवतो. आणि त्यावेळेस आईनी मात्र प्रचंड सांगितलं की मी तुला सांगत होते तू इथं येऊ नको, आता पटलं की नाही तुला. आणि त्यावेळी हतबल झालो होतो मी अगदी. आणि त्या अवस्थेमध्ये जी मुलं माझ्याबरोबर होती, कोणी 7वी 8वी 10वी 12वी कॉलेजला गेलेली, या मुलांनी, कारण बैलपोळा गावामध्ये आला, सगळे बैल गावात आलेले, आणि त्या मुलांनी हे बोर्ड विशीमध्ये लावला का मी गावात शेतात राहतो. 6 महिने मी गावामध्ये येत नव्हतो. प्रचंड एवढं डिप्रेशनमध्ये आलेलो होतो. किती मोठी चूक केली, स्वतःचं करिअर गेलं. आता गावामध्ये ही अवस्था इकडं, कारण तोपर्यंत विरोध नव्हता, पहिल्यांदा घडला. आणि त्यातून मग तो प्रसंग तो बोर्ड मुलांनी लावला, जोपर्यंत सरपंच गावामध्ये येत नाही तोपर्यंत एकही बैल घरी जाणार नाही. हा त्या मुलांनी महिलांनी ठामपणे निर्णय घेतला. आणि मग मला गावात यावं लागलं. त्यांना पहिला प्रश्न विचारला, तुमच्यासाठी असेल हे सगळं चाललेलं तर मी येतो, पण तुम्हाला असं वाटत असेल की या सरपंचासाठी चाललंय, नोकरी करत नाही म्हणून इथं काहीतरी मिळतंय म्हणून आलाय, तर मला तुमच्यात इंटरेस्ट नाही, मला इथं यायचं नाही. पण तो प्रसंग एवढा होता की घरातली मुलं, त्यांची आई आणि वडील मला येऊन सांगायचे, अहो ते सांगते, अनेक शिक्षक झाले त्यात खूप, ते म्हणाले त्याला सांगा ते पोरग 4 दिवस झाले जेवत नाही, तुम्ही गावात येत नाही. म्हणजे एवढं डिस्टर्ब. 90% लोक बरोबर होते, 10% लोक या अवस्थेत होते, तरी आम्ही त्या 10%ला सुद्धा मोडण्याचा प्रयत्न केला. आणि मग मात्र तो प्रसंग बाजूला गेला. आणि त्यात खूप वाचनही नंतर माझ झालं. त्यात एक तुकोबारायांचं बरे झाले देवा निघाले दिवाळे, बरी केली पिढा या दुष्काळे, ज्ञानेश्वरांचं काही ज्ञानेश्वरीचं वाचन, असं बरंच वाचन झालं. आणि त्यातून एक पुढे आणखी जाऊन प्रेरणा मिळाली की नाही, आपलं काहीतरी चुकतंय. मग तेव्हा मी निर्णय घेतला की जेवढे अडचणी आणि अडथळे येतील तेवढा मी रिचार्ज होतो. अडचण आली नाही तर पूर्वी अडचणी आल्या की मी 2 दिवस जेवण कमी व्हायचं. अरे आपण एवढं करतो एवढं करतो, मरमर मर. सकाळी आम्ही 8ला सुरुवात व्हायचो, 10-10 वाजेपर्यंत काम करायचो. शाळेसाठी 18 लोकांनी स्वतःच्या जागा दिल्या, त्या पाडल्या, एवढ्याले भिंती असायच्या, एवढ्याले दगड लोक उचलायचे. आणि असं एक घरण एक माणूस नाही की तो गेल्या म्हणजे 90 सालचं श्रमदान आणि आता काल परवा 2 ऑक्टोबरलाही झालेलं श्रमदान, की प्रत्येक घरातला माणूस 20 वर्षे एखाद्या गावात जुनी पिढी आणि नवीन आलेली मुलं सुद्धा दगड उचलतात, हे चित्र त्या ठिकाणी पाहायला मिळालं. आणि ज्यावेळी ती सुरुवात झाली आणि मग मात्र असं वाटलं नाही काहीतरी आपल्या हातून चांगलं व्हायचंय म्हणून अडचणी येतात असं ठरवलं. आणि मग मात्र चित्र बदललं. कारण आता जर अडचणी आल्या नाही तर मी चार्ज होतच नाही आता.
आणि पूर्वी अडचणी आल्या की थांबायचं.
क्रिकेटमधलं मला काही समजत नाही, पण एवढं कळतं की सचिन तेंडुलकर जेव्हा षटकार मारतो तेव्हा बॅट थोडी मागे जाते आणि तेव्हा तो षटकार बसतो. म्हणजे स्टंपला लागेल एवढी नाही, पण थोडी.
बरोबर, हिट विकेट होणार नाही.
मला असं वाटतं तुमच्या आयुष्यात ही घटना घडली, तुम्ही थोडं मागे आलात, पण त्याच्यानंतर जो षटकार मारलात ते तुमच्या आयुष्याचं गमक आहे.
बरोबर, सुंदर.
त्याबद्दल अभिनंदन आणि पुढच्या सगळ्याच कार्यासाठी सदिच्छाही व्यक्त करते. आता या क्षणी मला सांगा की पुस्तकं वाचून तर आणखीन भर पडलीच, पण काही काही माणसं साक्षात ग्रंथ असतात, अशी तुमच्या आयुष्यात कोण कोण आली?
सुरुवातीला ज्यावेळेस माझं पहिलं प्रेरणास्रोत माझं मी बालपणी पाहिलेला निसर्ग आणि माझं गाव. दुसरं होतं ते जगन्नाथ पाटील दळवी म्हणून एक अहमदनगर जिल्हा परिषद स्थापनेपासून तर 97 पर्यंत सदस्य होते. त्यांनी खूप सुंदर काम त्यांच्या सोनेवाडी या गावामध्ये केलं होतं. ते जर बोलायला लागले छत्रपती शिवाजीराजांवर, सावरकरांवर, आंबेडकरांवर, महात्मा फुलेंवर, तर 3-3 तास पाणी न पिता बोलायचे. प्रचंड अभ्यास, पंचायत राजचा आणि शिक्षणाचा मोठा इंटरेस्ट. आणि पहिलं त्यांनी मला त्यांचं आकर्षण, कारण त्यांचं व्याख्यान ऐकलेलं होतं. दुसरं, मी ज्या शाळेत शिकलो ती रयत शिक्षण संस्थेत शाळेत शिकलो. कर्मवीर अण्णांचं स्वावलंबी शिक्षण आणि कमवा आणि शिकवा. आणि दुसरं, त्या शाळेच्या इमारतीचा पाया आम्ही खोदला होता श्रमदानातून एक. आणि त्यानंतर पुढे येताना ज्यावेळी सरपंच झालो त्यावेळी पंचायत राजचा अभ्यास झाला. त्यावेळी स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांचं ग्रामपंचायत, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती स्वावलंबन कसं असावं, आणि महात्मा गांधींचं सुद्धा खूप लिटरेचर वाचण्यात आलं की त्यांचं खेड्याकडे चला हा संदेश गांधीजींनी कसा दिलेला होता हे केला. आणि पुढे ज्यावेळी जलसंधारणाची सुरुवात झाली त्यावेळेस मी खूप प्रकल्प आले. त्यात मग अण्णांचं राळेगण सिद्धी होतं, विलासराव साळुंके साहेबांचं पाणी पंचायतीचं होतं. हे असे वेगवेगळे उपक्रम पाहिले आणि त्यातून सुद्धा कोणी कशा कशा प्रकारे कामं झालेले आहेत आणि त्यातून पुढे जाण्याचा प्रयत्न केला.
म्हणजे मी तुम्हाला मुन्नाभाई MCom म्हणू का?
चालेल चालेल,
आमच्या संजय दत्तना सुद्धा गांधी भेटले आणि त्यांचे
कारण माझाही आदर्श सिनेमातला राज कपूर आहे. राज कपूरचं मी अंत्यविधीला आलेलो होतो. खूप मोठं लिटरेचर सगळं माझ्याकडे आहे. कुठलंही गाणं सुरू झालं की गीतकार कोण, संगीतकार कोण, त्या गाण्याचा जन्म कसा झाला, इथपासूनचा अभ्यास. एकही सिनेमा पाहण्याचा राहिलेला नाही माझा. पण त्यांचा आवडलेला सर्व सिनेमा तो जागते रहो. एक खेड्यातला मुलगा मुंबईत येतो, तहान लागते म्हणून एका कुंपणामधून आत जातो, कुत्रं भोंगतं म्हणून वॉचमॅन पळतो, 3 तास राज कपूर पुढे आणि लोक पाठीमागे, आणि तो ओरडून सांगतो, अरे बाबा मी चोर नाहीये, तहान लागली म्हणून पाणी पिण्यासाठी आलो होतो. म्हणून 52 सालच्या दुष्काळाचं चिंतन जागते रहो या सिनेमामध्ये राज कपूरने केलेलं होतं.
आणि दुसरं उपकार सिनेमा मनोज कुमार यांचं, दोन भावाचं भांडण आणि गावातील गुंडांचं राजकारण आणि त्यातून शेत जमिनीचे जे वाद आहेत, म्हणून 4 वर्षापूर्वी Hiware Bazar च्या सगळ्या जमिनी मोजल्या आम्ही आणि जे भांडण आहेत पुढची 100 वर्ष गावात भांडण होणार नाही.
एक घटना घडते आणि राज कपूरला चोर ठरवण्यात येतं, तसंच काहीसं वर्षभर तुमच्या बाबतीत झालं.
हो हो
मला असं वाटतं तुम्ही PhD वगैरे करताय का चित्रपटात शेती व्यवसायासंबंधी किंवा शेतीविषयक किंवा गावासंबंधी कशा कशा घटना चित्रित केल्या आहेत? PhD करत असाल तर शुभेच्छा आहेत. याच्या पुढे विचारायचं आहे की प्रति कोल्हापूर ज्याला म्हटलं जायचं असं तुमचं गाव, कात ना एक तुमच्या योजना उपक्रम व्हायला लागले, हे कसं?
हो हां, कुठलंही काम असं असं 5 वर्षाचा प्रकल्प आराखडा असतो, परंतु सातत्य जर कामात राहिलं तर नवीन नवीन प्रश्न गावात निर्माण झालेले असतात. कारण शाळा आली की लोकांनी विचारायचं, शाळा आली पण रोजगारासाठी गाव सोडावं लागतं, मग रोजगार आणि पाण्यासाठी मग जलसंधारण आलं, ते झालं की पाणी कमी पडतं, वीज नाही, मग विजेचा प्रश्न सुटला, वीज झाली, आता पीक पद्धती बदलली, रस्ते नाहीत, मग रस्ते झाले, कोणी म्हणतं मंदिर बांधा, कोणी म्हणतं शाळा बांधा, मग एक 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 प्रश्न पुढे येत असतात. आणि ज्यावेळेला अशा अडचणी पुढे येतात त्या अडचणीतूनच नवीन नवीन कल्पना पुढे. नुकताच एक प्रकल्प आम्ही गेल्या आता गणपती उत्सवात सुद्धा स्वरूप आम्ही 14 वर्ष एक गाव एक गणपती करतो, पण यावर्षी मात्र आता कोकणासारखा गणपती आम्ही एक गाव एक न करता घरामध्ये घेऊन जाणार आहोत. देव हा घरामध्ये असला पाहिजे. का आता मला असं वाटतं गणपती उत्सव ज्या हेतूने आला स्वातंत्र्य चळवळीसाठी, मला वाटतं तो तरुणाई बिघडणारा उत्सव झालेला आहे आणि तो बिघडू नये म्हणून गणपती आता घरामध्ये सार्वजनिक ठेवायचा नाही. आणि त्यात वेगळा उपक्रम पहिला असा केला की Hiware Bazar च्या एका मुलाला पकडलं लायसन नाही म्हणून, आणि त्यांनी सांगितलं मी Hiware Bazar चा आहे आणि पोपट पवारांचा कार्यकर्ता आहे. तर ते साहेबांनी सांगितलं लाव फोन तुझ्या पोपट पवारला. आता मित्रच होते, लावल्यानंतर ते घेतला फोन, असं म्हणजे साहेब त्याला 500 रुपये दंड करा, सोडू नका, माझं नाव सांगत असेल. कारण मी पथ्य नेहमी पाळलं की चूक करत असेल त्यांनी नम्रपणे सांगत साहेब मी चुकलो, मी या गावचा आहे, आज लायसन आणलं नाही, पण पुढच्या वेळेस मी आणेल. आणि मग त्यातून एक उपक्रम आला. अभय देशपांडे साहेब आमचे RTO आहेत नगर, आणि चर्चा झाली आमची, आणि RTO आपल्या दारी हा उपक्रम आम्ही केला. जवळजवळ 146 मुलांना गावामध्येच लायसन देऊन टाकले त्यांनी. पहिल्यांदा भारताच्या इतिहासात RTO office तहसील कार्यालयापर्यंत गेलं पण गावापर्यंत गेलं नव्हतं. आणि एवढा सुंदर उपक्रम यशस्वी झाला, कारण मुलांना अनेक ऍक्सिडेंट होतात, ते सगळं गाडीचं लायसन नाही, त्यानंतर त्या इन्शुरन्स नाही, हे फार गरजेचं आहे. ते असे एक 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 उपक्रम त्यातून पुढे.